जय शिवराय मित्रांनो, आपण ज्या काही वातावरणासंदर्भात तुम्हाला पूर्वकल्पना दिली होती त्याच वातावरणाचे पडसाद आज पंधरा ऑक्टोबरला बऱ्याच ठिकाणी उमटत आहेत. मित्रांनो, सकाळपासनं ढगाळलेली परिस्थिती आणि ती वाऱ्याच्या जोरांमुळे चार पाच वाजेपर्यंत सक्रियता कमी असणार आहे. भलेही वातावरण खराब असू द्या, ढगांची जाडी, ढगांचे प्रकार मोठे मोठे येऊ द्या, पण याचा प्रभाव साडेतीन वाजेपर्यंत पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ आणि मराठवाड्यात नाही आहे. जसा जसा दिवस मावळायला लागेल तसा तसा वातावरण हे पाच साडेपाचच्या हिशोबामध्ये नांदेड पट्टा, लातूर पट्टा, बीड, सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर मराठवाड्यामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये सक्रिय होऊन जाईल. संध्याकाळपर्यंत अनेक ठिकाणी वातावरणाचं जसं टक्केवारीनुसार मागच्या वेळेस सांगितले त्याच पद्धतीने हे वातावरण सक्रिय आहे. आणि दिवसा वातावरण का आभाळ येऊन सुद्धा पडणार नाही याचं कारण सुद्धा स्पष्ट आहे की वाऱ्याचा जोर पूर्वेकडनं पश्चिमेकडे जास्त दाबाने वाहतील, त्यामुळे वातावरणातली सक्रियता ही त्या पावसाला जास्त काळ टिकू देणार नाही. मग पाऊस कसा राहील ह्या जिल्ह्यानुसार थोडी आपण व्याप्ती बघूया, जेणेकरून शेतकऱ्यांना स्पष्ट समजून जाईल. बघा, ह्या पावसाचं स्वरूप चार पाचच्या पुढे असल्यामुळे तुम्हाला दळे, कापूस वेचणीचे कामं, इतर कुठलेही कामं करता येईल. जालन्यासारख्या ठिकाणी, हिंगोलीसारख्या ठिकाणी फक्त भुसा वगैरे असेल, सोयाबीन असेल तर ती झाकूनच ठेवा, कारण की हा पेंडवणी किंवा सर्वदूरच्या बाबतीचा पाऊस नाही आहे. दक्षिण महाराष्ट्र म्हणजे सांगली, सोलापूरपासून ते कोल्हापूरचा एरिया आहे, व्याप्ती मला कालही सांगितली, परवाही सांगितली, चाळीस पन्नासच्या हिशोबामध्ये चालेल. लातूर नांदेडचा पट्टा सुद्धा काही ठिकाणी मुसळधार सर कोसळू शकते. मुसळधार दूर नाहीये, पण बारीक सारीक आणि पेंडवालचा पाऊस बऱ्याच ठिकाणी आपण सांगितले आहे. चंद्रपूर, थोडंफार वाशिम, हिंगोलीचा भाग देखील आहे. परभणीचा सुद्धा एरिया आपण वीस पंचवीस टक्क्याच्या बरोबर सांगितलाय, बीड आणि परभणीचा सुद्धा. आणि अहिल्यानगर तसेच संभाजीनगर सेम कंडिशनमध्ये आहे, कुठे मोठे पाऊस पडेल. सोळा तारखेला सुद्धा असाच से सेम ॲज अ वातावरण आहे सोळा तारखेचं सुद्धा. आणि हे वातावरण दोन दिवस अधिक ढगाळलेलं राहणार आहे. धुईचा दहा दिवस धुई आहे, सात आठ दिवस अजूनही. आणि त्यानंतर खानदेशचा आपण विचार जर केला तर खानदेशमध्ये तुरळक ठिकाणी हाच पाऊस पडेल, नसल्यास जमा आहे, पण चार दोन चार दोन ठिकाणी बरा राहील, जसं की धुळे, जळगावच्या भागामध्ये. संभाजीनगरचं थोडं अजून विस्तृत जर पाहिलं आपण तर क सिल्लोड, कन्नड ह्या भागामध्ये सोळा तारखेला बरंच शेड्यूल आहे, म्हणजे पाऊस होऊ शकतो सोळा तारखेला ठिकठिकाणी, पण पेंडवालता आणि दमदार अशा स्वरूपाचा आहे, पण व्याप्ती कमी आहे, सगळ्यांनाच पडेल असं काही नाही याच्यामध्ये, त्याची व्याप्ती कमी आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये वीस पंचवीस गावं अशी त्याची शेड्यूल आहे. त्यात सेम ॲज कंडिशनमध्ये वैजापूर येतोय, गंगापूर येतोय आणि कन्नड वगैरे येतोय. भोकरदन, जाफराबाद आणि देऊळगाव राजा, लोणार, मेहकर, चिखली वगैरे जे काही भाग येतात यांना सुद्धा अशाच प्रकारची शेड्युलिटी दिसते. वातावरणामध्ये जास्त काही नुकसानकारक किंवा अतिवृष्टीचा असा कुठलाच इशारा या भागामध्ये. आणि झालंच तर मित्रांनो एखाद्या ठिकाणी पेंडवणीच्या चांदणबारी होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर जसं की आपण पाहतोय अकोला, अमरावतीचा एरिया, नागपूर, इथे काही ठिकाणी भाग तुम्हाला समजलं असेल हे वातावरण कशा स्वरूपाचे आहे. मग जसं मान्सूनमध्ये धोधो बरसलाय, मान्सून काळामध्ये सगळ्यांनाच पडलाय, त्या पद्धतीचं शेड्युलिटी इथे नाही आहे, त्या पद्धतीचं कव्हरेज एरिया त्याचा नाही आहे, अशा प्रकारचं हे वातावरण आहे. आता हे वातावरण किती दिवस, हरभरा पेरणी करायची किती दिवस, ह्याचा सुद्धा शेतकरी प्रश्न उद्भवलेला आहे. सांगून टाकतो मित्रांनो, आपण ज्यावेळेसपासून शेती करतो त्यावेळेसपासून सुरुवात केल्यापासून वातावरण हे थंडी गोठवणारी, तेल उठवणारी थंडी राहायची, पण आता तशा पद्धतीची थंडी नाही आहे सध्याच्या काळामध्ये. थंडी तर बावीसपासून चांगली सुद्धा सुटणार आहे, पण ती सकाळ आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढ चालू असेल. पण ह्या काळात सुद्धा खवल्या खवल्याचा आभाळ, ढगाळलेली परिस्थिती, अशा अनेक परिस्थिती असणार आहे. त्यामुळे तुम्ही हे वातावरण गेल्याच्या नंतर ज्यांचे ओल उठत असेल शेतातली त्यांनी पेरण्या बिनधास्त करा. दहा पाच ठिकाणी हा पाऊस झाला तर झाला, अन्यथा मोठा पाऊस या मराठवाड्यातल्या उत्तरेकडील भागांमध्ये, खानदेशमध्ये आणि विदर्भातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रात नाही आहे. मग हा पाऊस जास्त कुठे होईल यावरही फोकस टाकलेला आहे आपण याच्या अगोदर सुद्धा, पण आताही टाकतोय. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, त्यानंतर यवतमाळ अशा अनेक भागांमध्ये ठिकठिकाणी हा होईल. त्याची व्याप्ती कमीच आहे, पण बऱ्याच ठिकाणी मात्र तिथे होण्याचा अंदाज आहे. याच्या तुलनेमध्ये जालना आणि उत्तरेकडील महाराष्ट्र कमी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये इतकंच. असेल तर कमेंट करा, नक्कीच आपण तुम्हाला त्याच्यावरती देण्याचा प्रयत्न करूया. जय शिवराय, धन्यवाद.